अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रावण सोमवारचा पहिला दिवस आणि तुम्हाला माहिती आहे तब्बल एकाहत्तर वर्षांनी असा योग आला आहे की उद्या श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि उद्या श्रावणाचा पहिला दिवस आहे. म्हणून श्रावण महिन्याला खरं तर अनन्यसाधारण महत्व असतं. पण जेव्हा असे शुभयोग जुळून येतात तेव्हा अर्थात सेवा करायलाही आपल्याला खूप जास्त उत्साह निर्माण होतो. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपाय किंवा सेवा असं म्हणायला हरकत नाही सांगणार आहे, आवर्जून करा. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, भगवान शंकरांच्या पिंडीवर आपण साध्या जल, जलाने अभिषेक जरी केला तरी ते आनंद मानून घेता. भगवान शंकर हे सांब सदाशिव आहे, भक्ताच्या एका हाकेला धावून येणारे आहे. तुम्ही अगदी पाण्याने करा, पंचामृताने करा, दुधाने करा. आपल्याला माहिती आहे की जेव्हा ना उसाच्या रसाने भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक केला जातो तेव्हा धनप्राप्ती होते असं म्हटलं जातं. मधाने जर मधाने जर भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक केला तर काहीतरी चांगलं घडत असतं, सगळं सुखाचं घडत असतं असं म्हटलं जातं. वेगवेगळ्या पदार्थांनी अभिषेक केल्यावर त्याचं वेगवेगळं महत्व आहे असं म्हटलं जातं. आता जेव्हा तुम्ही कच्च्या गाईच्या दुधाचा अभिषेक करता तेव्हा आपल्याला चांगल्या गोष्टींची फलप्राप्ती होते असं म्हटलं जातं. आता खरं तर श्रावण सोमवारी भगवान शंकरांचीच उपासना करायची असते का? हो, पण त्यांच्याबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला उपासना करायची आहे आहे म्हणजेच माता पार्वतीची आपल्याला उपासना करायची आहे, जी साक्षात लक्ष्मी स्वरूप आहे. आता काय करायची असते ती ना उपासना, ते आपण बघूया. बघा आता नेहमी असं होत होत असतं की संसारिक अडचणींमध्ये आर्थिक अडचण अतिशय महत्वाची मानली जाते. त्याच्यासाठी आपण खूप उपाय, सेवा सगळं काही करत असतो. नेहमी देवाकडे मला मला जर लाखाचा पगार असेल तर मला करोडोचा पगार मिळावा अशी अपेक्षा न करता, भले माझा हजाराचा पगार आहे पण त्या हजाराच्या पगारामध्ये वाढ झाली तरी चालेल, पण घरात येणारी जी लक्ष्मी आहे त्याच्यात सातत्य राहावं. थोडक्यात काय, लक्ष्मी प्राप्ती व्हावी आणि जी प्राप्त लक्ष्मी आहे ती स्थिर राहण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची असते. बघा काही काही लोक असतात कधी कधी घरात आपल्याला शंभर रुपये पण नसता, त्या दिवशी त्या शंभर रुपयाची किंमत कळत असते. कधी कधी अकाउंटला खूप पैसे असतात पण कधी कधी काही नसतात. अर्थात लक्ष्मी चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. पण जेव्हा तुम्ही ह्या सेवेचं सातत्य ठेवत असता, माता लक्ष्मीची सेवा करत असताना नक्कीच त्याचा प्रभाव पडतो. आपल्याकडे लाख रुपये पगार येऊन सुद्धा महिन्याच्या शेवटी एक रुपया अकाउंटला राहत नाही. आणि असे बरेच काही लोक आपण बघत असतो की फक्त दहा आणि बारा हजार पगार आहे त्यांचा, तरी सुद्धा त्यांच्या घरात सगळ्या गोष्टी होता, मग त्यांच्या घराचे हप्ते जाता, गाडीचे हप्ते जाता, कसं काय असतं ते? कारण त्यांच्याकडे जी लक्ष्मी आहे ती प्राप्त झालेली लक्ष्मी स्थिर आहे, ती चंचल नाहीये.
भले तुमच्या घरात पैसा खूप असला पण तो कसा घालवायचा, कारण जेव्हा जास्त पैसा येतो तेव्हा त्याचे जायचे मार्ग पण तेवढे असतात आणि जेव्हा कमी पैसा असतो तेव्हा त्याचे जायचे मार्ग खूप जास्त प्रमाणात कमी होतात आणि तेवढी सेव्हिंग आणि तेवढ्या कष्टाने आपण तेवढे काम करत असतो. तर थोडक्यात सांगायचं काय की आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यासाठीच आपण सेवा घेणार आहोत की आपल्याकडे लक्ष्मी प्राप्ती व्हावी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर व्हावी. आता सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. उद्या अर्थात शिवमूठ ही तांदूळ आहे ज्याला आपण अक्षता म्हणत असतो. आता तांदूळ आपल्याला हातात एकवीस तांदूळ घ्यायचे आहे, लक्षात घ्या. हातात आपल्याला उजव्या हातात, आता ह्या फ्रंट कॅमेरामुळे डावा वाटत असेल पण हा माझा उजवाच हात आहे, तर आपल्याला उजव्या हातात अक्षता घ्यायच्या आहे, एकवीस तांदूळ घ्यायचे आहे. घरातले तांदूळ जे तुम्ही खाता ना, घरात तांदूळ भरलेले असतात ते तांदूळ घ्यायचे आहे. कुठल्या ब्रँडचे वगैरे अशा कमेंट्स करू नका. घरातले तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे एकवीस तांदूळ घेताना कृपया करून ते तुटलेले फुटलेले अर्धे झालेले असे अखंडित आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. खंडित तांदूळ तुम्हाला घ्यायचे नाही, अखंड तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. एकवीस तांदूळ हातात घ्यायचे आहे. तुम्ही हातात घ्या, मग तुम्ही मूठ बांध म्हणजे बंद करा किंवा उघडी ठेवली तरी चालेल. त्याच्यावर बघा, कधी पण पांढरे तांदूळ, पांढरे अक्षता कधीच आपल्याला ठेवायचे नसतात, त्याला हळदी कुंकू व्हायचं असतं. पण भगवान शंकरांच्या सेवेमध्ये हळदी कुंकाचा वापर करत नाही, कारण अर्थात ते वैरागी आहे, त्यांना भस्म आवडत असतो, त्यांना चंदन आवडत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या एकवीस अक्षता आपल्या हातात घेऊन कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, तरी सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. ओम श्रीम रीम श्रीम कमले कमलालयी प्रसिद्ध प्रसिद्ध रीम श्रीम श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा मंत्र बऱ्याच स्वामी भक्तांचा पाठ आहे, ज्यांचा नसेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, काळजी करू नका. हा मंत्र किती वेळा म्हणायचा आहे? सोळा वेळा. लक्ष्मी प्राप्तीमध्ये सुद्धा आपण कमलात्मक मंत्र म्हणत असतो, श्री सुक्तम करताना सुद्धा कमलात्मक मंत्र म्हणत असतो. असा हा कमलात्मक मंत्र आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर अक्षता अर्पण करण्याच्या आधी म्हणायचा आहे. तो सोळा वेळा म्हटल्यावर भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातली लक्ष्मी स्थिर राहू दे, माझ्या घरात सुख समृद्धी नांदू दे, ना की मला लाख रुपये मिळू दे, करोडो रुपये मिळू दे. आयुष्यभर आपल्याला कितीही मिळालं तरी ते कमीच आहे. आणि आपण म्हणत असतो की ते कष्टाचं नाही आपल्याला मिळत, म्हणजे कष्टाचं नाही म्हणतो ना आपण की कष्टाचं नाही पुरत तर हरामाचं काय आपल्याला मिळणार आहे किंवा ते काय आपल्याला लाईफ टाईम राहणार आहे आपल्यासोबत. म्हणून देवाला तीच प्रार्थना करायची की अखंड लक्ष्मी राहू दे आणि प्राप्त लक्ष्मी माझी स्थिर राहू दे, अशी प्रार्थना करून भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचे. शिवामूठ आपण अशी अर्पण करतो, ही शिवामूठ नाहीये, ही आपण अशीच अर्पण करायची, पाण्यासहित वगैरे करायची नाही. मंत्र मंत्र म्हणून झाला की डायरेक्ट अर्पण करायची. ही सेवा तुम्ही घरात करू शकता. ही सेवा कधी करायची? जेव्हा तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करणार आहात. उद्या सगळी सेवा झाली की शेवटी ही सेवा करायची आहे. सकाळी करा, दुपारी करा. जर तुम्ही प्रदोषकाळी भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करणार असेल तर तुम्ही प्रदोषकाळी सुद्धा ही सेवा करू शकता. झालं.
मासिक धर्म चालणार नाही, विटाळ चालणार नाही, सुतक चालणार नाही, तेव्हाही तुम्हाला सेवा चालणार नाही. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स होतात की ताई मला मासिक धर्म आहे, मग माझ्या मिस्टरांनी, मुलांनी, मुलींनी सेवा केली तर चालेल का? बघा, मासिक धर्मामध्ये तुमच्या घरात तेवढं पावित्र्य राखलं जातं का की तुम्ही बाजूला होता, किंवा जर तुम्ही त्या तांदळाच्या डब्याला हात नसेल लावला तर ती दीदी किंवा मुलगा कोण असेल घरातली ती सेवा करू शकते. पण, पण प्रत्येक गोष्टीला आपला हात लागतो. बरेच कमी घरं आहे का ज्या घरात अजूनही चार पाच दिवस महिलेला आराम दिला जातो, पण आजकाल असं नाही, आपल्याला लगेच मासिक धर्म असो नसो आपल्याला काम करावं लागतं, तेवढं पावित्र्य तुमच्याकडे राखलं जातं का? बऱ्याच वेळा अशा पण कमेंट्स येतील, ताई आम्ही दुकानातून आणून ते तांदूळ अर्पण केले तर चालेल का? जसं तुम्हाला तुम्हाला त्याला हात लावायचा नाहीये, मासिक धर्मात तुम्हाला हात लावणार नाही, तुमच्याकडनं तेवढं पावित्र्य राखल्या जात आहे का, तेवढं असेल तर तुम्ही करू शकता. पण जर सगळंच आपलं कॉमन असेल की नाही आम्ही त्याला हात पण लावला आहे किंवा आम्हाला चौथा पाचवा दिवस आहे आम्ही हात पण लावला आहे, तर तू तुम्हाला ती सेवा करता येणार नाही. अतिशय सुंदर सेवा आहे, दरवर्षी आपण करत असतो, ह्या वर्षी पण तुम्ही करा आणि प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मीने अखंड वास करू दे, भले खूप नाही कमी प्रमाणात, पण त्या घरातील लक्ष्मी स्थिर राहू दे. आणि खरं सांगू का, ज्या घरात लेकीचा सुनेचा अपमान केला जात नाही, ज्या ज्या घरात लेकी सुना खळखळून हसता त्या घरात कधीच वास्तुदोष लागत नाही आणि त्या घरात कधीच माता लक्ष्मीची कमी पडत नाही. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत तशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.